प्रत्येक घरी कधी ना कधी कढी पकोडा बनवला जातो. आज आपण अगदी सोप्या पद्धतीनं मस्त अशी चमचमीत कढी पकोड्याची रेसिपी बघणार आहोत. मी साधारण दोन वाट्या बेसन घेतलंय, त्यात एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलाय आणि कोथिंबीर थोडीशी, त्यात लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये ओवाही टाका, ओव्याचे छान टेस्ट येते. आणि हे छान मिक्स करून घेऊया, थोडं थोडं पाणी टाकत. पकोड्याचं पीठ पातळ नाही करायचं आहे, आपण नेहमी ज्या पकोड्याला पीठ करतो ते थोडंसं पातळ असतं, आपण हे घट्ट करूया. जेव्हा आपण कढीमध्ये पकोडे टाकू ते छान गोलसर राहिले पाहिजे. हे पहा या प्रकारे. आता थोडासा पाव चमचा खाण्याचा सोडा टाकू, हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आणि या प्रकारे पीठ तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता पीठ घट्टसरच आहे. आता गाठी न होता एकसारखं आपलं पीठ तयार झालेलं आहे. हे पहा या प्रकारे. आता आपण तेल गरम करून घेतले, तेलामध्ये गोल गोल पकोडे सोडून घेऊया. पीठ थोडंसं घट्टसर केलं तर पकोडे छान गोल होतात, पातळ केलं तर वेगवेगळ्या आकाराचे होतात, पण काही हरकत नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तसेही करू शकता. हे पहा आता आपले पूर्ण पकोडे सोडून झाले. आता छान मीडियम गॅसवरती तळून घेऊया. अगदी छान लुसलुशीत मऊ होतात. हे पहा आपले पकोडे तयार आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि कढीसाठी प्रिपरेशन करून घेऊ. मी दोन वाट्या घट्टसर दही घेतलंय, त्यात दोन चमचे आपण बेसन घालून घेऊया. कढी तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट करायची त्यानुसार तुम्ही बेसन ॲडजस्ट करून घ्या, पण दोन वाट्यांना दोन चमचे पुरेसा आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण पूर्ण एक ग्लास भरून आणि अर्धा पाणी टाकणार आहोत. हे पाहू शकता किती पातळसर पीठ झालंय. त्या प्रकारे हे आपलं साईडला ठेवून द्यायचं. आणि आता कढईमध्ये फोडणीची तयारी करून घेऊया. एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं. जिरं मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपण आता आलं आणि लसूण, आलं मी किसून घेतलंय आणि बारीक कापून घेतलंय लसूण, म्हणजे तोंडात आलं तर छान चव लागते, पण तुम्ही दोन्ही कुटून घेतलं तरी चालेल. हिरव्या मिरच्या दोन, कढीपत्ता, हे तेलावरती छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण लाल तिखट वापरणार आहोत, तर दीड चमचा लाल तिखट, एक पाव चमचा हळद, हे छान तेलावरती परतून घ्यायचं आहे. आणि जे आपलं दह्याचं बॅटर होतं ते मिश्रण केलेलं ते टाकून घेऊ.
हे पहा या प्रकारे. आणि मीठ नंतरच टाकायचं. आता बारीक गॅस करूनच कढीला उकळी येईपर्यंत बारीक गॅसच ठेवा, कारण फुल गॅस केला तर कढी फाटू शकते. नेहमी कढी बनवताना अगदी बारीक गॅसवरच कढी ठेवा. अगदी छान घट्टसर आपली कढी तयार झालेली आहे. याच्यामध्ये आपण पकोडे टाकून घेतलेत, थोडीशी कोथिंबीर वरून. आता हे आपले कढी आणि पकोडा तयार आहेत, पण हे अजून थोडेसे छान दिसण्यासाठी मस्त आपण याच्यावरती तडका देऊया. याला छान उकळी आलेली आहे. आता मी एका छोट्या पॅनमध्ये तेल गरम करून घेतलंय, त्यात लाल मिरची आणि काश्मीरी मिरची आहे, काश्मीरी मिरची पावडर एक चमचा. आणि हे गरम झाल्यानंतर मस्त आपलं कढीवर टाकून घेऊया. हे पहा छान रंग येतो, दिसायलाही छान दिसतं आणि टेस्ट पण खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चमचमीत आपलं कढी पकोडा तयार आहे, भातासोबत, पराठ्यासोबत नक्की ट्राय करून बघा.